हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपण लिंबाचा रस करणार आहे आणि तो कसा प्रिझर्व करायचा याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि त्याचबरोबर लिंबाचं लोणचं कसं बनवायचं, गोड लोणचं, तर त्या सालींपासूनच आपल्याला गोड लोणचं बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर चला जाऊयात आता आतमध्ये रेसिपी बनवायला.
तर ही मस्त अशी लिंबाच्या रसाची रेसिपी आहे. उन्हाळा येत आहे तर गरमी वाढत आहे, त्यामुळे आपल्याला थंड पेय प्यावेसे वाटतात आणि लिंब आता खूप महाग होणार आहेत. तर लवकर लवकर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन लिंब विकत घ्या आणि लगेच ही रेसिपी बनवा. झटपट होणारी रेसिपी आहे. तर हे पहा, एक किलो ही लिंब आहे. तर एक किलो लिंब म्हणजे पंचवीस ते सव्वीस लिंब असतात एक किलोमध्ये. तर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत ही लिंब आणि आता आपल्याला कॉटनच्या कपड्याने चांगली कोरडी करून घ्यायचीत लिंब. तर छान कोरडी करायचीत लिंब आणि थोडी सुकून घ्यायचीत व्यवस्थित, म्हणजे त्यात कोणताही पाण्याचा बाहेरचा अंश राहिला नाही पाहिजे. तर एकदम व्यवस्थित ही पहा मी लिंब कोरडी करून घेतलेली आहेत. आता लिंब कशी कट करायची, तर हे असे चार भाग आपल्याला लिंबाचे करायचे नाहीत, उभं लिंबू कापायचं नाही आहे. तर हे असं लिंबू घ्यायचं आहे आडवं आणि मग कापायचं आहे. असं आडवं लिंबू घ्यायचं आहे, आडवं धरायचं आहे आणि मग कापायचं आहे. तर अशी सगळी लिंब मी कट करून घेणार आहे. आणि लिंबू पिळायचं कसं आणि ते कसं प्रिझर्व करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे पहा, असं फटाफट मी लिंबू कट करून घेणार आहे. तर सगळे लिंबू आपण अशी फटाफट कट करून घेऊयात. तर अगदी झटपट ही सगळी लिंब मी कट करून घेतली. तर तुम्हाला सांगते मी महत्त्वाची टिप, ती म्हणजे पातळ सालीचं लिंबू घ्यायचं म्हणजे त्यामध्ये भरपूर रस निघतो. हे पहा किती रस निघतोय अर्ध्या या लिंबामध्ये, फोडी अर्ध्या लिंबाच्या या फोडीमध्ये. तर लिंबू चांगलं व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लोणचं करायचं असेल तर ही पद्धत वापरायची नाही आहे. कोणती पद्धत वापरायची लिंबाचा रस काढायला ते पण मी तुम्हाला सांगते. तर मी सर्व सालींचं लोणचं नाही करणार, यातल्या अर्ध्याच सालींचं लोणचं करणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी लिंबू पिळून घेतलेला आहे. तर सगळी लिंब मी अशी पिळून घेणार आहे व्यवस्थित. तर तुम्हाला जर लिंबाचं लोणचं करायचं असेल तर या साधनाने किंवा या लिंबू पिळायच्या यंत्राने आपण रस काढायचा आहे आणि मग आपल्याला त्याचं लोणचं करायचं आहे. कारण याचा हे पिळत असताना सगळा रस निघत नाही, काही रस राहतो आणि लोणच्यालाही एक आंबट छान टेस्ट येते. पण हे पहा, अशा प्रकारे दोन लिंब एकावर एक ठेवली तर रस जास्त निघतो. हेही ट्रिक मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला लोणचं करायचं नसेल तर त्यासाठी ही आयडिया आहे. तर एकावर एक दोन लिंब जर तुम्ही ठेवली तर भरपूर रस निघतो आणि सिंगल लिंबू ठेवल्यावर किती रस निघतो ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आता एकावर एक ठेवल्यानंतर काहीच अगदी एक दोन थेंबच रस निघत आहे यामधून.
तर हे पहा, आता मी अर्धाच लिंबाची एक फोड तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवते किती रस निघतोय. लिंबाची साल पातळ असल्यामुळे या लिंबाला रस भरपूर आहे. तुम्ही आत्ताच पाहिलं किती रस निघाला, पण जी फोड आहे त्यामध्ये भरपूर रस आहे. तुम्हाला मी दाखवते. हे पहा, सिंगल लिंबू ठेवल्यानंतर किंवा सिंगल अर्धे लिंबाची खाप ठेवल्यानंतर किती रस निघतोय आता. तर अशा प्रकारे मी हाताने काही लिंब चा रस काढला आहे आणि काही या साधनाच्या किंवा लिंबू पिळायच्या या मशीनने काही रस काढलेला आहे. तर सगळा रस काढून झालेला आहे. तर जी लिंब मी हाताने पिळीत तिचं मी लोणचं घालणार नाही आहे आणि जी मी त्या मशीननी पिळीत तिचंच फक्त लोणचं करायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला लोणचं करायचं असेल तर त्या लिंबू पिळायचं जे मशीन आहे किंवा जे साधन आहे त्यानेच आपल्याला लिंबू पिळायचं आहे. तर हाताने लिंब पिळल्यामुळे यामध्ये भरपूर बिया आता एकत्र आलेल्या आहेत, तर आपल्याला ह्या गाळून काढायच्या आहेत बिया आणि काही चोथा असतो लिंबाचा तो सुद्धा यामध्ये आलेला आहे. तर हे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने हलवून मी पूर्ण रस वेगळा करून घेतलेला आहे. तर टोटल रस किती झाला आहे हे मी तुम्हाला सांगते. दोनशे एम एलपेक्षा थोडंसं मोठा आहे हे, हा जो कप आहे मेजरिंग कप दोनशे एम एलपेक्षा मोठा आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा लिटर हे आपलं लिंबाचा रस निघालेला आहे एक किलो लिंबामधून. तर भरपूर रस निघालेला आहे. आणि आता तुम्हाला दाखवते एकदम मस्त हा आपला लिंबाचा रस रेडी झालेला आहे. आता आपल्याला याचा सरबत बनवायचा आहे. तर सर्वप्रथम आपण सरबत बनवू आणि सरबत बनवून झाल्यानंतर आपल्याला लोणचं कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर लिंबू सरबत करण्यासाठी आपल्याला दोन चमचे हा रस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बर्फ टाकायचा आहे. हे पहा, आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. मी अडीच चमचे साखर यामध्ये टाकलेली आहे. थोडंसं गोड असलं तर छान लागतो रस. आणि आता पाणी ओतणार आहे आणि एकदम पटकन कोणीही लहान मुलंसुद्धा कोणीही लिंबाचा रस करू शकतात किंवा सरबत करून पिऊ शकतात. चवीनुसार थोडंसं मीठ किंवा सेंदो नमक टाकलेलं आहे हे मी. चवीनुसार थोडंसं मीठ तुम्ही टाकून घ्या आणि आपलं हा लिंबू सरबत पिण्यासाठी रेडी झालेला आहे. आणि इकडे जो मी लिंबाचा रस काढलेला होता तो एका ह्या जारमध्ये मी आता प्रिझर्व करण्यासाठी ठेवत आहे. पण हे लक्षात ठेवा, जी बरणी आहे किंवा जो जार आहे तो माझा काचेचा आहे. काचेच्या बरणीमध्ये जास्तीत जास्त दिवस हा रस राहणार आहे. आणि प्रिझर्वेटिव्ह म्हणून मी हे सेंदो नमक किंवा साधं नमक जरी टाकलं किंवा साधं मीठ जरी टाकलं तरीही चालेल. आणि एकदम एअरटाईट ही बरणी आहे, यामध्ये व्यवस्थित हे मी झाकून ठेवलेला आहे. तर हा भरपूर असा आपला लिंबाचा रस एक किलो लिंबांपासून तयार झालेला आहे आणि हा आपल्या इकडे सरबतसुद्धा रेडी झालेला आहे. तर मस्त हा सरबत पिण्यासाठी रेडी झालेला आहे. आपण सरबतची टेस्टर घेणारच आहे, पण आता आपण पाहूयात की लोणचं कसं बनवायचं. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओज ब्लॉगसोबत त्याचबरोबर रेसिपीसोबत मी तुमच्याबरोबर नेहमीच भेटत राहणार आहे. तर चला आता लोणचं कसं बनवायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आत्ताच आपण पाहिलं लिंबाचा रस कसा काढायचा, अगदी सोपा आहे. तसंच लोणचं तर त्यापेक्षाही सोपं आहे, अगदी झटपट होतं आहे. गॅस वगैरे कशाचाही वापर न करता लोणचं होणार आहे. तर जी लिंब आपण मशीनने पिळलेली आहे तिचाच वा त्यांचाच वापर आपल्याला लोणच्यासाठी करायचा आहे. आणि एका लिंबाचे आपल्याला आठ तुकडे करायचे आहेत. अर्धा किलोपेक्षाही थोडीशी कमी लिंब किंवा कमी साली आहेत माझ्या, तर त्याचंच मी लोणचं करणार आहे, कारण मशीनने मी कमी लिंब पिळलेली आहेत. मला जास्तीत जास्त रस हवा होता त्यासाठी. तर हे पहा, मी एक कप याला साखर टाकलेली आहे. तुम्ही अंदाजाने साखर, मीठ, मिरची सगळं कमी जास्त करू शकता. तुम्ही टेस्ट घेऊन ठरवा तुम्हाला किती टाकायचं आहे ते. तर हे पहा, छोटा पाऊण चमचा मी हे मीठ टाकलेलं आहे आणि तीन चमचे मी हे लाल तिखट टाकलेलं आहे. तर लाल तिखट हे जरा लाल कलरचं असलं तर लिंबाला एक लिंबाच्या लोणच्याला छान असा रंग येतो आणि खायलाही छान वाटतं. तर थोडासा हिंग टाकलेला आहे पाव चमचा आणि हे टाकलेली आहे वेलची पूड पाव चमचा आणि जिरेपूड पाव चमचा. जिरेपूड आणि वेलचीपूड ही स्वादासाठी आहे, हिंग प्रिझर्वेटिव्ह आणि त्याचबरोबर मीठसुद्धा प्रिझर्वेटिव्ह म्हणून यामध्ये आपण वापरत आहे. जर तुम्हाला हे लोणचं उपासासाठी करायचं असेल गोड लोणचं तर हिंग तुम्ही स्किप पण करू शकता. जिरं तर उपासाला चालतंच, त्यामुळे जिऱ्याचा काहीही प्रश्न नाही. तर मस्त असं हे लिंबाचं लोणचं रेडी होणार आहे. कोणताही गॅस किंवा कशाचाही वापर न करता अगदी लहान मुलं हे लोणचं बनवू शकतात. असं सोप्या पद्धतीचं हे लोणचं आहे, तर तुम्ही नक्की करून पहा आणि करून झाल्यानंतर कसं झालं हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर लिंबाचं आता हे सगळं मिश्रण करून झालेलं आहे. आता छान झाकण ठेवून मी हे खालीच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी हे टेरेसवर ठेवणार आहे. तर तीन दिवस मी असंच टेरेसवर ठेवलेलं आहे. तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. तर छान असं याला पाणी सुटलेलं आहे आणि आपलं लोणचं छान मुरलेलं आहे. ते हलवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर दुपारी तिसऱ्या दिवशी मी वरती टेरेसवर जाऊन हे लोणचं चेक करून आले, तर आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आणि आता ही लिंबाची आपली मस्त ही रेसिपी आपली रेडी झालेली आहे. लिंबाचा रस, त्याचबरोबर लिंबाचं उपासाचं गोड लोणचं म्हटलं तरीही चालेल. तर तुम्हाला आजचं हे आजची ही माझी लिंबाची रसाची त्याचबरोबर लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर भेटत राहूया अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉगसोबत. Thank you, bye bye.